अंबरनाथच्या बीजी छाया शासकीय उपजिल्हा रुग्णालयाची ओपीडी अनेक महिन्यांपासून पत्र्याच्या शेडमध्ये सुरू आहे. सध्या उष्णतेचा पारा वाढत असल्याने रखरखत्या उन्हात अंगाची लाही लाही होत आहे. त्यातच शासकीय उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा प्राप्त असलेल्या बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयाची ओपीडी पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असल्याने रुग्णांना उपचार मिळवण्यासाठी देखील हाल सोसावे लागत आहेत. छाया उपजिल्हा रुग्णालयात अंबरनाथसह तालुक्यातील ग्रामीण भागातील दररोज जवळपास पाचशे ते सहाशे रुग्ण उपचारासाठी येतात. सध्या पत्र्याच्या शेडमध्ये O P D, B P, sugar, injection विभाग असे विभाग कार्यरत आहेत. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना शेडमधील उष्णतेचा देखील त्रास सहन करावा लागत आहे. चारही बाजूंनी लोखंडी पत्रे असल्याने वाढत्या उष्णतेमुळे पत्रे तापत आहेत. त्यामुळे फॅन देखील गरम वाफा फेकत असल्याने रुग्णांचे अक्षरशः हाल होत आहेत. लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक तसंच गरोदर माता हे देखील याच ओपीडीमध्ये येत असतात. त्यामुळे लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांना याचा अधिक त्रास सोसावा लागत आहे. तर याबाबत रुग्णालयाच्या वरिष्ठ डॉक्टरांना विचारलं असता ओपीडी सुरू असलेली इमारत जीर्ण झाली असल्याने पत्र्याच्या शेडमध्ये सध्या ओपीडी सुरू आहे. नागरिकांना उष्णतेचा त्रास झाला की ओ आर एस एल सारख्या गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच अद्याप नागरिकांची लेखी तक्रार प्राप्त झाली नाही असं उत्तर देण्यात आलं. त्यामुळे नागरिकांना जास्त त्रास झाल्यानंतरच रुग्णालय प्रशासनाला नागरिकांचे हाल दिसणार आहेत का असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतो आहे. त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा प्राप्त झाला असला तरीही रुग्णांची हेळसांड कधी थांबेल हे पाहावं लागेल.